नमस्कार मैत्रिणी, आज आपण हिवाळ्याचे डिंकाचे लाडू तयार करणार आहोत. तर इकडे बघू शकता अगदी पौष्टिक आणि मेथी, उडीद सर्व पौष्टिक पदार्थ ॲड केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील हे करा आणि हे लाडू हिवाळ्यामध्ये एन्जॉय करा. आणि यामध्ये आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा रेसिपी. यामध्ये आपण एक सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकलेले आहे जेणेकरून आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे. तर इकडे आपण व्यवस्थित असे लाडू बघू शकतात, खूप छान आणि हेल्दी आहे. तर चला रेसिपीला सुरू करणार आहोत. तर इकडे बघू शकता आपण खारीक घेतलेली, खारी ही वाळून घ्यायची आणि मिक्सरमधून बारीक दळून घ्यायची, खारीक आणि खोबरं. आणि त्यानंतर आपण 1 किलोचे लाडू करणार आहोत. तर असे मिक्सरमधून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे, खारकाची पूड आणि खोबऱ्याची पूड. त्यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत उडदाची डाळ, पांढरी उडदाची डाळ ही चांगली स्वच्छ पुसून घ्यायची आणि भाजून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण मेथ्या ॲड करणार, मेथ्यासुद्धा व्यवस्थित स्वच्छ पुसून घेऊन भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण इकडं गव्हाचं पीठ घेतलेलं, ते गव्हाचं पीठ तुम्ही तुपात किंवा करडीच्या तेलामध्ये परतून घेऊ शकतात अशा पद्धतीने. त्यानंतर आपण इकडे घेतलेलं आहे डिंक, डिंक देखील हे आपण असं व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. बारीक पूड करायची, कशाची, डिंकाची आणि उडदाची डाळ आणि मेथ्या हे मिक्सरमधून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे इकडे बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळं वाटण तयार करून घेतलं आहे. गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये गूळ देखीलही किसून घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे आणि डिंक देखीलही आपण मिक्सरमधून बारीक वाटण करून घेतलेलं आहे. तर खारीक आणि खोबरं व्यवस्थित आपण पातेल्यामध्ये टोपल्यामध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने हिवाळ्यामध्ये हे लाडू नक्की करून बघा, शरीरासाठी खूप हेल्दी आहे आणि चवीला पण खूप छान लागते. यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ ॲड करा, खूप छान लागते, हेल्दी लागते. तर इकडे बघू शकता आपण जे सिक्रेट इंग्रेडियंट्स ॲड करणार आहोत ते म्हणजे करडीचं तेल. करडीचं तेल हे गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरासाठी करडीचं तेल हिवाळ्यामध्ये खूप अतिशय फायदेशीर आहे. आता सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत आणि गरम करडीचं तेल यामध्ये आपण टाकणार आहोत. म्हणजे गरम म्हणजे थोडंसं कोमट गरम करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्याच्यानंतर यामध्ये ॲड करायचे. तुम्ही तूप देखीलही ॲड करू शकतात अशा पद्धतीने. आणि व्यवस्थित लाडू वळून घेणार आहोत. तर हे डिंकाचे लाडू खूप शरीरासाठी हेल्दी आहे. इकडे बघू शकतात आपण थोडंसं यामध्ये जसं तेल लागेल त्या पद्धतीने आपण यामध्ये ॲड करायचं आहे. 1 किलोच्या प्रमाणात हे सर्व लाडू आपण केलेले आहे. चवीला अप्रतिम लागते. अशा पद्धतीने नक्की हे लाडू वळून बघा, करून बघा, चवीला खूप छान लागते. आणि ह्या हिवाळ्यामध्ये शरीरासाठी हेल्दी असणारे हे लाडू खूप उपयोगाला आहे. तर इकडे उडदाची डाळ आपण आणि मेथी यासाठी टाकलेली की जेणेकरून प्रेग्नेन्सीमध्ये किंवा आपलं बायकांची कंबर दुखतात तर इथे सर्वजण खाऊ शकतात हे लाडू. लहान लेकरापासून तर वयस्करांपर्यंत हे लाडू खाऊ शकतात. खूप चवीला हेल्दी आणि चवीला खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेतलेले आहे, वळून घेणार आहोत. आणि ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा. आवडलं तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सुनंदा रेसिपीला.